बाबासाहेबांनी काय सांगितलं मला? शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, हे सांगितलं मला. आणि त्या काळामध्ये शिकले ज्या काळामध्ये शिक्षणाचा अधिकार नाही. संविधान फक्त बौद्ध समाजाचं नाही आहे की संविधानाचा ठेका फक्त बौद्धांचा नाही. संविधान फक्त बौद्धांसाठी लिहिला गेलं नाही. संविधानामध्ये आरक्षण फक्त बौद्धांसाठी नाही. संविधानामध्ये समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि न्याय हे फक्त बौद्धांसाठी नाही, तर या देशामध्ये जन्मलेल्या प्रत्येक माणसासाठी आहे आणि त्याचं हे कर्तव्य आहे. त्याने पुढे आलं पाहिजे. ज्याचा ज्याचा विवेक जागृत आहे त्याने पुढे आलं पाहिजे. कारण या देशातली आगामीची जी लढाई आहे, ह्या देशात कम्युनिस्ट, आंबेडकराईट, उजवे, डावे, हिंदुत्ववादी, काँग्रेसची ही लढाईच नाही. या देशात दोनच लढाई, लक्षात ठेवा, दोनच. एक संविधानाला मानणारे आणि दोन संविधानाला न मानणारे, बास. ही लढाई कोण आहे? एक संविधानाला मानणारे म्हणजे कोण? जो संविधानाचा विचार मांडणारे आहे. या देशातला मूळ विचार आहे तो समतेचा आहे, तो बंधुतेचा आहे, तो न्यायाचा आहे, तो फुल्यांचा आहे, तो शाहूंचा आहे, तो बाबासाहेबांचा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचा विचार आहे. आणि दुसऱ्या बाजूला एकच विचार आहे, तो म्हणजे मनुचा आहे. मनुचा आहे, गोळवलकरचा आहे, सावरकरांचा आहे, हेगडेवारांचा विचार आहे. लढाई या दोघांमध्ये आहे, तिसरा इथं नाहीच लढाईमध्ये. आणि मग यांनी जे हे खूड काढलेलं आहे, अँटी नॅशनल, राष्ट्रविरोधी कोण, याचं सर्टिफिकेट अलीकडे ते देत आहे. बाबासाहेबांनी एक वाक्य वापरले, caste are anti national, बास. राष्ट्रविरोधी कोण असेल तर जाती आहे. आणि हा जो दोन संघर्ष पेटलेला आहे, आत्ताचा नाही, हजारो वर्षाचा आहे. तो मानवतावादी मूल्य विरोधात मानवता विरोधी मूल्य असा तो संघर्ष आहे. म्हणजे जो जो संविधान मानतो तो तो संविधानाची तत्व मानतो, स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय. जो जो समता मानतो तो तो मानवतावादी आहे. आणि जो जो मानवतावादी आहे तो खऱ्या अर्थाने जातींच्या विरोधात आहे. आणि जो जो जातींच्या विरोधात आहे तोच खरा राष्ट्रभक्त असं बाबासाहेब सांगतात. तीच राष्ट्रीयत्वाची व्याख्या आहे. आणि इकडे बाबासाहेब काय म्हणतात? जो जो संविधान विरोधी आहे मग त्याला संविधानाची तत्व मान्य नाही. हे का संविधान विरोधात प्रचार प्रसार करतात? का संविधानाला कॉपी म्हणतात? का संविधानाची बदनामी करतात? कारण संविधानामध्ये त्यांना जे पाहिजे ते नाही. त्यांना काय पाहिजे? त्यांना विषमता पाहिजे आहे. परिस्थिती कितीही विपरीत असो, कितीही विरोधात असो, आपल्याकडे सोनं आहे, अस्सल 24 कॅरेट सोनं आहे आपल्याकडे. ते आपण असंच जपलं पाहिजे, शेवटच्या समाजातल्या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवलं पाहिजे, असं समाजाचं प्रबोधन केलं पाहिजे. काळ कालही प्रतिकूल होता, आजही प्रतिकूल आहे, उद्या सुद्धा प्रतिकूल आहे, राहणारच आहे. कारण आपण जन्मताच काय, आपण त्याला तुफानातले दिवे म्हटलं ना, आम्ही तुफानातले दिवे, आपण बहुजन लोक आहेत तुफानातले दिवे. संघर्ष आपल्या पाचवीलाच पुजलेला आहे आणि पुढे सुद्धा आपला संघर्ष राहील. आणि संघर्ष करत करतच आपल्याला जगायचं आहे, आपल्याला लढतच आपलं अस्तित्व आपण निर्माण केलं आहे. पुढे सुद्धा हे विचाराच्या विरोधात आपल्याला लढायचं आहे.